आज अ, इथे मध्यवर्ती कारागृहामध्ये मी आलो आहे आणि यापूर्वी जे काय तीस एकतीस वर्ल्ड रेकॉर्ड्स बनवले त्यापेक्षा खरंच वेगळी एक अनुभूती होती. आणि नेहमी मी आमची इच्छा अ, आगे मॅडम आहेत त्यांच्याकडे नेहमी बोलून दाखवायचो की मॅडम, मला एकदा कैद्यांसाठी काहीतरी बनवायचं आहे. आणि त्यांच्या अथक प्रयत्नात एक वर्षानंतर परमिशन मिळाली. म्हणजे आजपर्यंत असं घडलं नाही असं त्या म्हणत होत्या की जेलच्या बाहेरचं कोणीतरी येऊन स्वयंपाक करत आहे आणि ते एवढ्या मोठ्या प्रमाणात. तर अ, मला नेहमी वाटतं की का एका विशिष्ट अ, समाजाला किंवा विशिष्ट समाजापेक्षा लोकांना आपण एका वर्गाला सर्व करतो, तर हा आनंद सगळ्यांना मिळाला पाहिजे. आणि म्हणून ही इच्छा आज माझी पूर्ण झाली. मी खूप धन्यवाद देतो इथले अधीक्षक आगे साहेब आणि मॅडम, अ, दोघांनीसुद्धा खूप सपोर्ट केला. त्याच्यानंतरचा जो सपोर्ट आहे तो कैद्यांकडनं मिळाला. म्हणजे कैद्यांकडनं काम करून घेताना अ, एक अ, वेगळा उत्साह त्यांच्यामध्ये होता. सकाळी सातला आम्ही आलो, त्याच्या आधी त्यांचं झाडून पुसून सगळं तयार होतं. आणि तुम्हाला सांगतो की स्क्रॅचपासून सुरुवात केली, तीन तासामध्ये हे सगळं तयार झालं. की जे आम्ही जनरल जेव्हा वर्ल्ड रेकॉर्ड करतो आठ आठ दहा दहा तासाची तयारी असते, तिथे पटापट सगळ्यांनी केलं. आणि नंतर आता तुम्ही पाहाल की खिचडी तयार झाल्यानंतर ते वाटणारे नाही की एवढी तीन हजार किलो जवळपास खिचडी तिथे तयार झाली. अ, याच्यात एक आव्हान असं होतं की म, ज्यावेळी खिचडी तयार केली, यांचं शासनाचे कुठलेही नियम न अ, ओलांडता त्यांनी सगळ्या सोयी आम्हाला उपलब्ध करून दिल्या. ही खूप महत्त्वाची आणि वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. नाही तर अशा वेळी होतं कधी कधी नाही कर डालो वगैरे वगैरे, असं नाही. त्यांनी बरोबर काटेकोरपणे नियम पाळले. आम्हीसुद्धा अ, त्याला दुजोरा दिला. आणि अ, जे कैद्यांना अ, रोजचं मोजलेलं धान्य असतं, तेवढ्या कॅलरीज असतात, त्या सगळ्या त्यांना वरण भात भाजी पोळी याच्यातून मिळत असतं. आणि मी दोन दिवस इथे जेव्हा आधी आलो तर कैद्यांसाठी जाणारा स्वयंपाक मला त्यांनी चेक करायला दिला. आज सकाळी पण आलो तर कैद्यांसाठी जो ब्रेकफास्ट केला होता तो चेक केला. चेक करण्यापेक्षा टेस्ट पाहिली तर खरंच ती अप्रतिम आणि वेगळी होती. एक दोन गोष्टी वगळता त्याच्यामध्ये त्यांचे काही नियम.